नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी सन्मान निधीत वाढ होणार, किसान क्रेडिट कार्डविषयी मोठा निर्णय, अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणांची शक्यता, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी मोठ्या कोणत्या घोषणा होण्याची शक्यता आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शेतकरी सन्मान निधीत वाढ होणार, किसान क्रेडिट कार्डविषयी मोठा निर्णय, अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणांची शक्यता. बघा, बजेट दोन हजार चोवीस काय आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन उद्या दिनांक तेवीस जुलै रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प सादर करणार आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर हा पहिलाच अर्थसंकल्प असल्यामुळे यावेळी केंद्र सरकार कोणत्या घोषणा करणार पुन्हा प्रश्नचिन्ह, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे यावेळी शेतकऱ्यांसाठीही मोठ्या घोषणा होतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. बघा, सरकार यावेळी पीएम शेतकरी सन्मान निधी योजनेतून दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीत वाढ होणार का पुन्हा प्रश्नचिन्ह असे या निमित्ताने विचारले जात आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी चार महत्त्वाचे निर्णय घेण्याची शक्यता या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. बघा पुढे काय आहे, कशा पद्धतीने माहिती आहे. शेतकरी सन्मान निधीमध्ये होणार वाढ. बघा, केंद्र सरकार यावेळी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे चार निर्णय घेण्याची शक्यता आहे. अर्थात ही फक्त शक्यता आहे. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर सरकारने शेतकऱ्यांसाठी कोणत्या तरतुदी केल्या हे स्पष्ट होईल. गेल्या अनेक दिवसांपासून पीएम शेतकरी सन्मान निधी योजनेद्वारे दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीत वाढ करावी अशी मागणी केली जात आहे आणि या योजनेच्या माध्यमातून सध्या शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपयाची मदत केली जाते. वाढती महागाई आणि वाढता खर्च लक्षात घेता ही मदत आठ हजार रुपयापर्यंत वाढवावी अशी मागणी देखील होत आहे. त्यामुळे सरकार या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना मिळणारा शेतकरी सन्मान निधी आठ हजार रुपयापर्यंत वाढण्याची शक्यता या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. हे झालं शेतकरी सन्मान निधीमध्ये वाढीच्या बाबतीत. त्यानंतर किसान क्रेडिट कार्ड संदर्भात होऊ शकते मोठी घोषणा. बघा, सद्यस्थितीला किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तीन लाख रुपयापर्यंतचे कर्ज दिले जाते.
त्यासाठी सात टक्के व्याजदर आकारला जातो आणि विशेष म्हणजे किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून देण्यात आलेल्या कर्जावरील व्याजावर सरकारतर्फे तीन टक्के अनुदानही दिले जाते. म्हणजेच शेतकऱ्यांना हे व्याज फक्त चार टक्के दराने मिळते. चार टक्के व्याज दर मिळ मिळत आहे आणि महागाई आणि शेतीच्या खर्चातील वाढ लक्षात घेऊन कर्जाची ही रक्कम चार ते पाच लाख रुपये केली जाऊ शकते, तशी शक्यता देखील या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. बघा पुढे सौर कृषी पंपाविषयी केली जाऊ शकते घोषणा. केंद्र सरकारकडून देशभरातील देशभरातील शेतकऱ्यांना सौर कृषी पंप दिला जातो, त्यासाठी विशेष अनुदान देखील दिले जात आहे. सौर कृषी पंपातून निर्माण होणाऱ्या विजेचा वापर हा चारा कापणे, गिरणी चालवणे तसेच इतर घरगुती कामांसाठी केला जावा असे शेतकऱ्यांना वाटते आणि शेतकऱ्यांच्या याच मागणी संदर्भात केंद्र सरकार काही तरतुदी करू शकते. बघा पुढे जी एस टी कमी होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. वेगवेगळ्या शेतीविषयक उपकरणावर जी एस टी आकारला जातो आणि याच जी एस टीला शेतकऱ्याकडून विरोध केला जातो. सरकारने शेतकरी उपकरणावरील जी एस टी हटवावा किंवा इनपुट टॅक्स क्रेडिटचा लाभ द्यावा अशी मागणी शेतकरी संघटनांकडून केली जात आहे आणि हीच बाब या ठिकाणी लक्षात घेता केंद्र सरकार जी एस टी कमी करणे किंवा अनुदानात वाढ करणे असे निर्णय घेऊ घेऊ शकते. अशा प्रकारे केंद्र सरकार या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी मोठ्या आणि महत्त्वाच्या घोषणा करण्याची शक्यता आहे. बघा एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी शेतकरी सन्मान निधीत वाढ होणार, किसान क्रेडिट कार्डविषयी मोठा निर्णय, या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणांची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.